चला, जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Kailas sir maths academy YouTube चॅनलमध्ये. चला विद्यार्थी मित्रांनो, बघा इयत्ता पाचवीचा बघा इंग्रजीचा पेपर कसा असू शकतो यावरती बघा मित्रांनो हंड्रेड पर्सेंट आता आपण बघा शेवटच्या मिनिटाची रिव्हिजन करून घेणार आहे. आणि लक्षात घ्या, आता जो मी तुम्हाला फॉर्मॅट देणार आहे, जे काही क्वेश्चन देणार आहे लक्षात घ्या, तुम्हाला पूर्ण गॅरंटी सहित मित्रांनो येऊ शकतात परीक्षेला. ठीक आहे, चला आता मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करतो. त्यापूर्वी मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलवरती तुम्ही अजूनही पहिल्यांदा आपला जर व्हिडिओ बघत असाल तर मित्रांनो लक्षात घ्या, आपला हा जो नेक्स्ट विजन युट्यूब चॅनल बघा मित्रांनो, काय तर या नेक्स्ट विजन युट्यूब चॅनल यालाही सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा हा असा लोगो दिसतो आणि याच्यावरती पुन्हा मी अजून एक I am P क्वेश्चनचा एक व्हिडिओ येणार आहे, उद्या येईल कदाचित, तो तुम्हाला कदाचित मी या चॅनलवरती टाकू शकतो. ठीक आहे ना, त्याच्यामुळे मित्रांनो यालाही सपोर्ट करा, याला सबस्क्राईब करा. लक्षात घ्या, हँडलिंग करताना वेळ लागतो म्हणून मी हा चॅनल चालू केलाय, कारण त्याच्यावर आता लगेच याच्यावरती व्हिडिओ टाकू शकतो. ठीक आहे, याला सबस्क्राईब करा. त्या त्यापूर्वी बघा मित्रांनो, तुमचे जर पालक वगैरे असतील त्यांना बोलून घ्या लगेच, किंवा तुम्ही स्वतः आहे का पटकन पालक असेल तर त्यांना लगेच लगेच बोलून घ्या. थोडक्यात मी तुम्हाला माहिती देऊन टाकतो. चला पटकन बोलून घ्या त्यांना, चला चला पटकन बोलून घ्या त्यांना, तुमच्या पालकांना असेल तर लगेच. चला मम्मी पप्पा मोठे भाऊ वगैरे काय असतील ना त्यांना पटकन बोलून घ्या. चला घेतलं का बोलून त्यांना, घेतलं का? ठीक आहे, चला पटकन बोला. बघा आता आपण फाउंडेशन बॅच तयार करतोय, का करतोय मी याचं वारंवार तुम्हाला एकदा परत सांगतोय. बघा लक्षात घ्या, या बॅचचा तुम्हाला इतका फायदा होईल का आता तुम्ही पाचवीला आहात, जर तुमचं गणित आताच परफेक्ट झालं, तुमचं इंग्रजी आताच परफेक्ट झालं तर भविष्यामध्ये तुम्हाला गणितापासून कोणी रोखू शकत नाही. चांगलं तुम्हाला मार्क मिळतील आणि इकडे तिकडे I am P question शोधायची वेळ येणार नाही बघा मित्रांनो. म्हणून तुमचा काय तर गणिताचा आणि इंग्रजीचा पाया बेसिक कंप्लीट करून घ्यायचा मित्रांनो. ठीक आहे, तर यासाठी जे जे विद्यार्थी इंटरेस्टेड असतील लक्षात घ्या, ज्या पालकांना वाटतंय का आपल्या मुलाला किंवा मुलीला खरंच इंग्रजी वाचन, गणितातल्या बेसिक गोष्टी, इंग्रजीच्या बेसिक गोष्टी यावा, यासाठी आपण फाउंडेशन बॅच चालू करतोय. लवकरच ऍप लॉन्च झाला का त्याच्यानंतर चालू होईल. या नंबरवरती फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचे, कॉल करायचा नाही, हा पेपर पाठवा तो पेपर पाठवा, फक्त याच्यावर मेसेज करायचं, तुमचं नाव गाव वगैरे टाकायचं, इयत्ता तुमच्या शाळेचं नाव. ठीक आहे, मला याच्यावरती फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचे जे इंटरेस्टेड आहेत ते. ठीक आहे, चला आता व्हिडिओला सुरुवात करतोय. बघा मित्रांनो, आता पाचवीचा आपण इंग्लिशचा बघतोय पेपर. हा इंग्लिशचा पेपर इतका I am P असणार आहे का हा परीक्षेला तुम्हाला येईल. बघा काय आता बघा फिलिंग the blanks दिले बघा. पहिला बघा, the red hen live on a farm, लक्षात घ्या. आणि हा वही घ्या, वही घ्या, त्याच्यानंतर सोबत पेन घ्या, पेन्सिल काय असेल ते घ्या, लिहून घ्या. आणि लक्षात घ्या, व्हिडिओ मागं पुढे घ्या, जर पुढे गेलं तर परत मागं घ्या, पण पूर्ण पाहून घ्या आणि नंतरच व्हिडिओ स्किप करा. ठीक आहे, जो मित्र लक्षात घ्या, जो विद्यार्थी, मी पुन्हा सांगतो, जो विद्यार्थी हा व्हिडिओ स्किप करणार त्याला खूप पश्चाताप होणार, सोमवारी त्याला खूप पश्चाताप होणार, लक्षात घ्या, स्किप करायचा नाही. बघा दुसरा बघा, अरेंज the sentence. तुम्हाला काय करायचं? अरेंज the sentence दिले असतील म्हणजे उतार्यावरून, हा पॅसेज वरून, पॅरेग्राफ वरून बघा एक दोन तीन असे तुम्हाला चार सेंटेन्स दिले असेल. मग याच्यावरून तुम्हाला काय करायचं का ते सेंटेन्सचा योग्य क्रम लावायचा, त्याचा मग योग्य मग त्याचा म्हणजे योग्य क्रम लावायचा. मग योग्य क्रम त्यांचा कुठला असणार आहे बघा, दोन नंबरला जे असणार आहे ना, लक्षात इथं क्रम दिलाय बघा, जे दोन नंबरला सेंटेन्स दिला असेल ना हे हे एक नंबरला वर पाहिजे, नंतर एक नंबरचं हे दोन नंबरला पाहिजे, नंतर हे चार नंबरचं बघा वरती तीन ला पाहिजे आणि हा शेवट तीन नंबरचा शेवटला पाहिजे. म्हणजे तुमचा क्रम येणार आहे दोन एक चार तीन, हा त्याचा योग्य क्रम असणार आहे. नीट लिहून घ्या, ठीक आहे ना, नीट लिहून घ्या, पाठ करून जा, सेम टू सेम येणार बघा. चला पुढे बघूया. चला संपर्क करायचा हा, फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचे जर तुम्हाला हा पाहिजे असेल तर, ठीक आहे. चला पुढे बघूया काय दिले बघा, सिंग्युलर प्लुरल बघा तुम्हाला काय करायचं याच्यातून फॉलोइंग बघा, मॅच the following दिलं, सिंग्युलर प्लुरल दिले असेल, एक वचन अनेक वचन, तुम्हाला मॅचिंग करायचे बघा. पहिला बघा आता डे दिलाय, त्याच्यानंतर डेचा काय होतो बघा मित्रांनो, डेज होतो. काय होतो? डेजचा डेज होतो बघा, बरोबर आहे. फार्मचा काय होतो? फार्म. म्हणजे काय लक्षात घ्या, एक वचन अनेक वचन करायचे. डेजचा डेज, फार्मचा फार्म्स, ग्रेनचा काय होतो? ग्रेन्स होतो, आणि कॅटचा कॅट्स. म्हणजे तुम्हाला फक्त लक्षात घ्या याच्या शेवटी फक्त यस लावायचा आहे, कुठला प्रत्यय लावायचा आहे? यस लावायचा आहे, बाकी काहीच करायचं नाही, समजते ना. यस लावून द्या, डेचा डेज, फार्मचा फार्म, ग्रेनचा ग्रेन्स, कॅटचा कॅट्स. नेक्स्ट बघा, बघा आता तुम्हाला काय करायचंय, एखादा नंबर हा वर्ड मध्ये जसं आता मॅथला आपला प्रॉब्लेम असतो, बरोबर आहे, मॅथमॅटिक्सला पहिला क्वेश्चन दुसरा क्वेश्चन काय होता तोच इथं सोडायचे तुम्हाला बघा. मग आता काय दिलं असं बघा, सेव्हन्टी एट हा नंबर दिलाय तुम्हाला, त्याला काय करायचे वर्ड मध्ये लिहायचे, म्हणजे याची थोडक्यात स्पेलिंग लिहायची. याची काय करायची बघा मित्रांनो, याची स्पेलिंग लिहायची तुम्हाला, ठीक आहे ना. मग सेव्हन्टी एटचा काय बघा, सेव्हन्टी एट, हंड्रेडचा hundred, H U N D R E D hundred, नंतर काय फिफ्टीचा, बरोबर आहे, हा fifty, F I F T Y fifty, बरोबर आहे. नंतर बघा पुन्हा तुम्हाला काय येणार आहे, हेच दिलं असेल वर्डचं तुम्हाला नंबरचं वर्ड मध्ये लिहायचंय, फक्त फिलिंग the blanks मध्ये असणार आहे बघा. A week has dash dash days, म्हणजे काय एका आठवड्यात, एका आठवड्यात किती डेज असतात वीक मध्ये, सेव्हन डेज, बरोबर आहे. I have five finger on my hand, बरोबर आहे. एका हाताला किती फिंगर ती पाच आहेत ना, पाच, ज्यांच्या सहा असते ना त्यांनी सहा लिहा, ज्यांच्या सात आठ असते त्यांनी सात आठ लिहा, पाचच असतात, बरोबर आहे. किती असतात पाच, म्हणजे इथं फाईव्ह, सेव्हन आणि फाईव्ह याचं योग्य आन्सर असणार आहे. नेक्स्ट बघा मित्रांनो, फिलिंग the blanks परत बघा काय दिले बघा, अन एल्डर ब्रदर सेड, बघा अन एल्डर ब्रदर सेड, हे तुम्हाला नीट मॅच करायचे, फिलिंग the blanks bracket मधून चॉईस करून लिहायचे, ठीक आहे. बघा काय दिलंय, an elder brother said dash never mind, याचं उत्तर काय असणार आहे नेव्हर माइंड. पुढे बघा अ फ्रेंड रिक्वेस्ट, काय दिले दोन नंबरचं अ फ्रेंड रिक्वेस्ट, त्याचं उत्तर असणार आहे ऑफकोर्स, काय असणार त्याचं ऑफकोर्स. तिसरं बघा मित्रांनो, a mother said that sure, mother said that sure, हे त्याचं आन्सर असणार आहे. आणि पुढे बघा तुम्हाला जोड्या लावायच्या, म्हणजे मॅच the following दिलं असेल ऑब्जेक्टिव्हच्या, तर लक्षात घ्या शीट ऑफ पेपरचा आन्सर आहे बघा टीयर्स, काय शीट ऑफ पेपरचा आन्सर आहे टीयर्स, पेन्सिलने किंवा पेनाने वहीवरती लिहून घ्या, वाटलं व्हिडिओ पुढे असेल परत मागे या आणि व्यवस्थित लिहून पाठांतर करा, नीट चर्चा करा, कारण तुमच्याकडे अजून बघा दोन दिवस आहे, आजची रात्र ना उद्याचा पूर्ण दिवस आहे. हा चला पुढे बघा, फ्लावरचा येतो स्वे आणि अ कारचा येतो टर्न्स. अ कारचा काय येतो टर्न येतो. बघा हे त्याची अँसर दिलेले. ठीक आहे, चला पुढे बघा, पुढे बघा वापस फिलिंग the blanks आहे. ठीक आहे ना, काय तर फिलिंग the blanks आहे. बघा आर you happy, काय आर you happy, तुम्हाला फक्त क्वेश्चन मार्क लावायचे, म्हणजे क्वेश्चन मार्क दिलाय पण त्याच्यामध्ये तुम्हाला चॉईस करायचं आहे. आर you happy, तो आनंदी आहे का? Has he got his pencil, तिला त्याची पेन्सिल भेटली का, तिला त्याची पेन्सिल सापडली का? पुढे बघा, do they play cricket, काय क्रिकेट खेळतो का तू, तू क्रिकेट खेळतो का? बघा काय हे याचा आन्सर आहे हॅपी, his pencil, ठीक आहे ना, आणि नंतर असणार आहे प्ले क्रिकेट. पुढे बघा make a W H question. बघा काय असणार आहे मित्रांनो, make a W H question. बघा काय असणार आहे, डब्ल्यू एच क्वेश्चन असणार आहे. बघा एक मिनिट बघा, make a W H question म्हणजे काय का असा क्वेश्चन तयार करायचा का त्याची सुरुवात ही डब्ल्यू एच ने असणार आहे. म्हणजे जसं की हु असेल, त्याच्यानंतर वेअर असेल, व्हॉट असेल, ठीक आहे ना, what are you doing here, who are you, नंतर वेअर असेल तर वेअर is your house, ठीक आहे ना, वेअर is your house, अशा प्रकारे तुम्हाला दोन दोन प्रश्न तयार करायचे. फक्त त्याची सुरुवात ही डब्ल्यू एच ने आली पाहिजे. कशाने, डब्ल्यू एच ने. हु असेल, व्हॉट असेल, वेअर असेल, ठीक आहे, where are you living, where is your school वगैरे. नंतर बघा ऑपोजिट वर्ड, हे तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं का ऑपोजिट वर्ड विचारले जातात, बरोबर आहे. बघा ऑपोजिट वर्ड काय, बघा पहिला दिला योगलीचं काय नर्थ ब्युटिफुल, शॉर्टचा बिग, हॅपीचा सॅड, बरोबर आहे. नंतर आता हे आले तुमचे सिमिलर वर्ड, म्हणजे काय हे समानार्थी शब्द, आणि हे आले तुमचे विरुद्धार्थी शब्द. ऑपोजिट वर्ड म्हणजे काय विरुद्धार्थी शब्द. मग बघा अनहॅपीचा काय येतो समानार्थी सॅड, बरोबर आहे. अनहॅपी म्हणजे काय दुःखी, आणि सॅड म्हणजे पण काय दुःखीच. नंतर ह्यूज म्हणजे काय मोठा, आणि बिग म्हणजे काय मोठा, हे झाले समानार्थी. आणि शॉर्टचा काय होतो बिग, हा झाला त्याचा ऑपोजिट वर्ड. स्क्रीनशॉट काढा किंवा तुम्ही पटापट लिहून घ्या, मी तर म्हणतो लिहून घ्या आणि मग व्हिडिओ पुढे जाऊ द्या, काय अडचण नाही. ठीक आहे, मी व्हिडिओ पूर्ण करून घेतो, तुम्ही निवांत बघा, तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा. पुढे बघा बर्थडे सेलिब्रेशन, काय तुम्हाला याच्यावर शॉर्ट नोट्स तयार करायचे, म्हणजे चित्र बघायचे, पिक्टोग्राफ सारखे चित्र बघायचे. तुमच्या घरामध्ये जर एखादा बर्थडे होत असेल तुमच्या लहान भावाचा किंवा तुमचाही होत असेल तर तुम्हाला तो सेलिब्रेशन कसा करतात तुम्ही ते तुम्हाला लिहायचे, काय काय आणलंय बर्थडेला, ठीक आहे ना, याची माहिती लिहायची. पुढे बघा स्टोरी मेकिंग, हे तुम्ही स्वतः तयार करा, हा हे तुम्ही स्वतः तयार करा, लक्षात घ्या. बर्थडे सेलिब्रेशन कसा घरात करतात त्याच्यावरती तुम्ही पार्टी कशी करतो त्याच्यावरती थोडक्यात तुम्हाला चार पाच ओळी लिहायची. पुढे बघा एलिफंट आणि अँट, चित्र बघायचं एलिफंट आणि अँट याच्यावरती तुम्हाला स्टोरी लिहायची. काय एलिफंट आणि अँट याच्यावरती स्टोरी लिहायची, याच्यावरती तुम्ही एखादी स्टोरी तयार करून घ्या. चित्र दिलं असेल एका जंगलामध्ये, ठीक आहे ना, once upon a time there will live elephant and ant in a one forest किंवा वन फॉरेस्ट लिहा किंवा तुम्ही वन प्लेस लिहा काहीतरी त्याच्यामध्ये. ठीक आहे ना. मग अशा प्रकारे तुम्ही त्याच्यावरती मित्रांनो माहिती लिहायची. ठीक आहे. पुढे बघा आता महत्वाची गोष्ट का कम्प्लीट the letter हा भाग आहे ना शंभर टक्के येतो आणि येणार उद्या सेम टू सेम. बघा काय इथं तुम्हाला लिहायचे, डेट दिली असेल, काय दिली असेल तर डेट दिली असेल, मग इथं डेट लिहा, कुठलीही डेट लिहा, काय प्रॉब्लेम नाही. पुढे बघा thank you for your letter for the बघा telling me about the drawing activities. इथं काय येणार आहे उत्तर? ऍक्टिव्हिटीज. पहिला डेट, दुसरा activities, we have drawing competition, तिसरा काय येणार आहे कॉम्पिटिशन. समजतं ना, हे पहिलं हे दुसरं, याचं काय डेटचं तुम्ही देऊन टाका. आणि नंतर बघा can you suggest topic, काय can you suggest topic, इथं येणार आहे तीन नंबर आणि लास्टला येणार आहे यू आर अमित, किती नंबरला चार नंबरला यू आर अमित लिहून घ्या, काय प्रॉब्लेम नाही. पर्याय फक्त लक्षात ठेवा क्रम काय असणार आहे, पहिल्याला ऍक्टिव्हिटीज, दुसऱ्याला कॉम्पिटिशन, तिसऱ्याला टॉपिक, इथं अमित आणि वरती स्टार्टिंगला डेट टाकायची. ठीक आहे, कुठलीही टाका, डझंट मॅटर. पुढे बघा ट्रान्सलेशन, ट्रान्सलेशन तुम्हाला एखादा आलं तर येऊ शकतात किंवा तोंडी परीक्षेला विचारलं जाऊ शकतं. जसं की I like a mango, काय दिलं बघा I like a mango. ठीक आहे ना, मग याला मराठीत काय होईल अर्थ रे, मला काय होईल, मला आंबा खूप आवडतो. काय, मला आंबा खूप आवडतो, बरोबर आहे. अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं मित्रांनो याच्यामध्ये ट्रान्सलेशन करायचे. किंवा I like reading, ठीक आहे ना, honesty is a best policy. समजा एवढं घेऊया बघा काय गेले, honesty is a best policy. बघा काय दिले, बेस्ट पॉलिसी म्हणजे काय, तर प्रामाणिकपणा हा सगळ्यात मोठा गुण आहे, बरोबर का नाही. असं तुम्हाला काय करायचे याच्यामध्ये ट्रान्सलेशन करायचे. तर I hope मित्रांनो सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल. लक्षात घ्या, जे दिले व्हिडिओ पाठीमागं परत एकदा बघा, समजून घ्या आणि पूर्ण दिलेला जो आहे ना तो पूर्ण एकदा अभ्यास करून घ्या. आणि लक्षात घ्या आपल्या दोन्ही चॅनलला, नेक्स्ट विजनला आणि आपल्या Kailas Sir Maths या अकॅडमी हा पण नवीन म्हणजे आपला जुन्या चॅनल दोन्ही सबस्क्राईब करायचे. आणि ज्याला बॅच घ्यायचे विकत, लक्षात घ्या पालकांना कळकळीची विनंती का मुलांचा पाया भक्कम होऊ द्या, त्यांना स्वतः अभ्यास करायला सवय लावू द्या आणि चांगलं उज्ज्वल भविष्य द्या त्यांना. ठीक आहे ना, त्यामुळे लक्षात घ्या कोणीही मिस्टेक करायची नाही, सगळ्यांनी बॅच विकत घ्यायची म्हणजे घ्यायचीच. ठीक आहे, ज्या पालकांना वाटतं का खरंच मुलाचं भविष्य आपला अंधारात आहे किंवा त्यांना वाटतं का नाही आता त्याला आताच गरज आहे कुठल्या तरी गायडन्सची, कुठल्या तरी त्याला चांगल्या करिअरची, त्याला आताच्या आता लगेच तुम्ही काय करा आपली बॅच विकत घ्या. ठीक आहे, चला चांगला अभ्यास करा, दिलेला ऍक्टिव्हिटी समजून घ्या, काय प्रॉब्लेम येणार नाही, मी आहे तुमच्यासोबत. चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.